नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. 2025मध्ये आषाढी एकादशीची जी वारी आहे त्या वारीचं वेळापत्रक आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पंढरपूरच्या आषाढी वारीसाठी लाखो भक्त दरवर्षी टाळ मृदुंगाच्या गजरात आणि विठू नामाच्या जयघोषात पायी यात्रा करतात, भगवा पताका फडकवतात आणि भक्तिभावाने या वारीत महाराष्ट्राच्या विविध भागांतून संतांचा पालखी सोहळा संपन्न होतो. यंदा संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालख्यांचे प्रस्थान 18 आणि 19 जून 2025 रोजी देहू आणि आळंदी येथून होणार आहे. संत ज्ञानेश्वर पालखी मार्गाचे वेळापत्रक. या पालखीचा प्रारंभ 19 जून रोजी आळंदीतून होईल. त्यानंतर ती 20 जूनला पुण्यातील भवानी पेठमध्ये पोहोचणार आहे. 21 जून रोजी पालखी पुण्यात मुक्काम घेतल्यानंतर 22 तारखेला पालखी पुण्यातून सासवडच्या दिशेने मार्गक्रमण होईल. यामध्ये शिंदे छत्री येथे आरतीसाठी थांबेल आणि हडपसर येथे विश्रांती घेतली जाईल. पुढे 23 जूनला सासवड, 24 जूनला जेजुरीमध्ये पालखी जाणार आहे. 25 जूनला पालखी जेजुरीहून वाल्हे या गावात जाणार आहे. 26 जूनला पालखी लोणंदमध्ये येणार आहे आणि 27 जूनला तरडगाव या ठिकाणी ही पालखी येणार आहे. 28 जूनला तरडगाव ते फलटण अशी पालखी प्रस्थान करणार आहे. 29 जूनला फलटण ते बरड अशी पालखी प्रस्थान करणार आहे. 30 जून रोजी बरडपासून ते नातेपुते या ठिकाणी पालखी प्रस्थान करल आणि बरड येथे गोल रिंगण 30 जूनला होणार आहे. यानंतर 1 जुलै 2025 रोजी पालखी नातेपुते ते माळशिरस या ठिकाणी प्रस्थान करणार आहे. यानंतर सदाशिवनगर येथे गोल रिंगण असणार आहे. 2 जुलै 2025 रोजी माळशिरस ते वेळापूर या ठिकाणी पालखी असणार आहे. खडूस येथे गोल रिंगण असणार आहे. 3 जुलैला वेळापूर ते भंडी शेवगाव या ठिकाणी पालखी असणार आहे. ठाकूर बुवा समाधी या ठिकाणी गोल रिंगण आणि टप्पा येथे बंधू भेट सोहळा असणार आहे. 4 जुलैला भंडी शेवगाव ते वावरी अशी प्रस्थान पालखीचा असणार आहे. बाजीराव विहीर येथे हुबे रिंगण असणार आहे. 5 जुलै 2025 या दिवशी पालखी वाखरी ते पंढरपूर प्रवास करणार आहे आणि पौर्णिमेपर्यंत पंढरपूर मुक्काम असणार आहे. 5 जुलैला वाखरी येथे गोल रिंगण असणार आहे. 6 जुलै रोजी पालखी देवशयनी आषाढी एकादशीच्या दिवशी ही पंढरपुरात असणार आहे. 10 जुलै 2025 पंढरपुरातून आळंदीकडे पालखीच्या परतीचा प्रवास असणार आहे.